तर फ्रेंड्स तर फ्रेंड्स तुम्ही पाहू शकता मी आलेले आहे माझ्या माहेरी आणि खूप दिवसानंतर माझ्या मामाच्या मुलीची भेट झालेली आहे. तर तिने आज खास माझ्यासाठी स्पेशल बिर्याणी बनवलेली आहे. तर चला आपण आता बघूया तिने बिर्याणी कशी बनवली आणि कोण कोण जेवायला बसले. हे आहे आमच्या मामाची मुलगी आणि हसती, मुंडकं खाली घालती. तिनं स्पेशल बिर्याणी बनवली माझ्यासाठी.
धूर लावून टाक.
आणि हो का ही आमची बहीण आणि ही भाची. ए
इथं तू कुठं बसणार इथे?
इथं बसा.
हो का ही भाची लय चुरचूर बोलती.
टाकलं तसं.
बिर्याणीचं पातेलं आहे आणि ही बनवली हे मामाची मुलगी, हे आमची मम्मी आणि हे बरी.
टीव्हीवर दिसते का?
त्यांना ते पाणी द्या.
हो का हे इकडं चिकन फ्राय, चिकनची भाजी आणि हे तुम्हाला तर माहिती आहेत माझे मिस्टर अतुल गायकवाड.
टीव्हीवर दिसते. त्यांची जरा झोप चालली होती.
तर चला आपण आता जेवायला सुरुवात करूया. सारखं तोंडाला हात लावती. हो का हे आम्ही कधीच मॅच बघितली नाही.
चाळीस ही लहानपणापासून मायला चिटकून आणि साक्षी जन्मल्यापासून बापाला चिटकून.
पप्पाला चिटकून तिच्या. हा
बापाने चटकेच दिलेत मला जन्मल्यापासून, म्हणून तसं झालं.
हम्म, नाही उगं वाटतं तुला. आरडी फिरडी काढली होती की तिच्यात.
नाही,
हा, झालं, एक रन मारलं.
हो का ही सिक्स आणि ह्या पोरीला ही आमची भाची, हिला तर ना इंटरेस्ट अभ्यासात ना कशामध्ये ना कामात.
एक रन गं ही जाईल. मग
हिला ओनली मोबाईल मॅच असं
ए
इतर कामात इंटरेस्ट आहे.
विकेट पडली.
विकेट.
हो का ही विकेट पडली म्हणून हिचं खुश होण्याची पद्धत बघा.
अगं विकेट कसं काय पडली? ओ शिट.
हो का ओ शेट इथं ही बघ पाहू शकता
कशी ग, कशी पडली बघू दे.
ह्याची रनिंगच नाही, रनिंगच नाही ह्याची.
हात काढ, हात काढ. हा,
मॅच.
ओ
नसतं काढायचं ना बॉल तरी बघ भिकाऱ्यान.
विकेट गेली.
मी हे
हो काही मॅच
एक माझं
दोनशे चाळीस रन झाले.
नाही.
आणि
बाय मी नाही
हे मॅच प्रेमी.
बघू आता एक क्रीम लावू दे पायाला जरा डार्क.
हो बघा हे मॅच.
मग बरे नाहीच मी लावू शकत.
करायला लागली.
हा माणसाला बोलायचं करायचं सोडलं
बोल बोल बोल.
ए ते किंडर जॉय आण का आमचे कालचे. ते किंडर जॉय ठेवलेले आहेत फ्रीजर मध्ये दोन.
तर अशा पद्धतीने हो का तुम्ही बघू शकता.
गेली माझी.
तरी हा बघा मग काय त्या मामाची तरी चूक आहे, ऐकतच नाहीत लेकरं.
हा.